या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या असून शिवसेनेतर्फे संघटनात्मक हालचालींना वेग आलाय. जिल्हाप्रमुख रविकिरण विष्णुपंत इंगोले यांनी पक्ष पदाधिकारी आणि ज्येष्ठ शिवसैनिकांना आपापल्या वॉर्डमधील परिस्थितीचा संपूर्ण अहवाल आठ दिवसात सादर करण्याचे आदेश दिले आहेत. वॉर्डातील कामकाज, पक्षाची आतापर्यंतची कामगिरी, लोकांची अपेक्षा व येथून पुढे पक्ष काय करू शकतो याबाबतचा लेखी अहवाल संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्याकडे जमा करायचा असल्याचं निर्देश देण्यात आले. महानगरपालिका निवडणूक समितीमध्ये रविकिरण इंगोले, सुनील मोदी, राजेंद्र पाटील, विशाल देवकुळे, प्रतिज्ञा उत्तरे, रीमा देशपांडे, जाहिदा खान, मंजित माने, रविभाऊ चौगुले, राजेंद्र जाधव, राजू सांगावकर, दीपक गौड, कृष्णा जाधव, अमृता जाधव आदी मान्यवरांचा समावेश आहे. दरम्यान कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक समन्वयक म्हणून सागर विलास साळोखे यांची अधिकृत निवड करण्यात आली असून पुढील निवडणूक आराखड्याला गती देण्याची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली आहे. जिल्हाप्रमुख रविकिरण इंगोले यांनी सर्व पदाधिकाऱ्यांनी उत्साहाने आणि जबाबदारीने पुढील निवडणूक तयारीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले.